भडगाव नगरपरिषद निवडणुकीचा माहोल तापत असताना प्रभाग क्रमांक बारामधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार रवी भाऊ सोनवणे यांनी आपल्या प्रचार मोहिमेला भडगाव शहरात धार्मिक विधी, पूजा अर्चा आणि मंत्रोच्चारांच्या गजरात मंगलमय सुरुवात केली. पहाटेच कुटुंबीय, महिला कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी परिसरातील नागरिकांची उपस्थिती उल्लेखनीय होती. प्रचार शुभारंभानंतर आयोजित संवाद सत्रात रविभाऊ सोनवणे यांनी नागरिकांशी प्रत्यक्ष चर्चा करत प्रभागातील स्थानिक गरजा व समस्या जाणून घेतल्या. त्यांनी मतदारांना उद्देशून सांगितले की विकास हा केवळ घोषणांनी नव्हे तर प्रत्यक्ष कृतीने साध्य होतो. माझे ध्येय प्रभागातील प्रत्येक नागरिकापर्यंत मूलभूत सुविधा पोहोचवणे आणि सर्वसमावेशक विकास करणे आहे. यावेळी त्यांनी प्रभागातील पाणी पुरवठा सुधारणा, स्वच्छता व्यवस्था मजबूत करणे, रस्त्यांचे डांबरीकरण, नाल्यांची दुरुस्ती, स्ट्रीट लाईटची वाढ तसेच महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यावर विशेष भर देणार असल्याचे स्पष्ट केले. परिसरातील पाणी टंचाई व रस्ता विकासाच्या प्रश्नांवर त्वरित उपाययोजना करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. शुभारंभानंतर रविभाऊ सोनवणे यांनी आपल्या समर्थकांसह प्रभाग क्रमांक बारा विभागातून घराघरात जाऊन संपर्क मोहीम राबवली. प्रत्येक घरात जाऊन त्यांनी नागरिकांची मने जिंकत समस्यांची माहिती घेतली. अनेक ठिकाणी महिलांनी, वृद्धांनी आणि तरुणांनी त्यांना मनापासून पाठिंबा दर्शविला. स्थानिक नागरिकांनी सांगितले की रविभाऊ सोनवणे सरळ साध्या स्वभावाचे असून त्यांनी गेल्या काही वर्षात समाजकारातून चांगली ओळख निर्माण केली आहे. हा प्रभाग बदलण्यासाठी ते सक्षम उमेदवार आहेत. दरम्यान प्रभाग क्रमांक बारामध्ये निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत असून भाजपा उमेदवार रविभाऊ सोनवणे यांच्या प्रचाराला मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत त्यांना भक्कम पाठिंबा मिळेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
आ, नमस्कार, माझं नाव आहे रवींद्र शांताराम सोनवणे.
आपण आता कुठल्या प्रभागात उभे आहे?
मी वार्ड नंबर बारा मध्ये उभा आहे.
आपला प्रभाग क्रमांक बारा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही निवडणूक लढवणार आहात.
बरोबर.
तुम्ही निवडून आलात, पहिल्या वर्षी काय काय कामं कराल?
मी जर निवडून आलो तर मी जनताच्या जनताचा जो काम आहेत, सिटी सर्वेचा प्रश्न आहे इथं यशवंतनगर भागामध्ये बारा बारा नंबर वार्डमध्ये, तो पहिले निवडल्यानंतर तो मी नगरपालिकामध्ये ठराव मा- मांडणार आणि ते अ, प्रशासनाला अ, ठराव मांडून प्रशासनाकडे मागणी करणार.
लोकांचा जो पाणी पुरवठ्याचा विषय आहे आणि रस्ते आणि प्रकाश योजना याबद्दल तुम्ही काय करणार आहात?
अ, ती योजना पण मी ठक्कर बाप्पा योजना मार्फत अ, यावल ऑफिस करून मंजूर करू शकतो मी, कारण अ, बरेचसे भिलाट्यांमध्ये किंवा इतर चौकामध्ये अ, लाईटची व्यवस्था नाही आहे. इकडे लास्ट भाग आहे, अ, बारा नंबर भागा लास्ट आहे, इथं थोडं प्रश्न अंधाराचा जास्त निर्माण होतो.
तुम्ही प्रत्येक महिन्यात जनता दर्शन किंवा खुली सभा घेणार का?
मी प्रत्येक मी- अं, महिन्याला जनता दरबार अं, लावणार बारा नंबर वार्डामध्ये माझ्या, का जनताच्या ज्या समस्या आहेत बुवा, अडचणी आहेत, त्या मी बसून समस्या सोड सोडणार.
पर्यावरण आणि आरोग्य यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार?
पर्यावरण आरोग्यामध्ये या ज्या नगरपालिका मार्फत जे अ, दवाखाना दवाखाना आहेत त्यांच्या मार्फत मी समाजा प्रत्येक समाजाला अ, विलास करू शकतो.
तुमच्या प्रभागामध्ये स्वच्छता ठेवण्यासाठी काय काय उपाययोजना करणार तुम्ही?
अ, जे आपल्या नगरपालिका मार्फत घंटा गाडी योजना आहेत, जिथं तिथं घ अ, घाण आहे, जिथं तिथं एरियामध्ये घाण कचरा आहे, तिथं आपण पूर्ण इलाका पूर्ण श- वार्ड स्वच्छता आणि स्वच्छ सुबलम सुफलम करू शकतो.
प्रभागामध्ये पावसाचे पाणी हे साठवून होतं, त्यासाठी तुम्ही अजून काय करणार?
त्याच्यासाठी मला एक अ, नाला वगैरे मोठ्या मोठ्या नाल्या अंडरग्राऊंड ड्रेज करून, गटारी करून आणि ते पाणी कुठंतरी विल्हेवाट अ, लाईल.
एक ठिकाणी.
शिक्षण, तरुणाई आणि महिलांसाठी काही उपाययोजना राबवणार?
शिक्षण तरुणांसाठी आपण बचत अ, गट योजना बी राबवू शकतो आपण आणि तरुणांसाठी आपण अ, काहीतरी रॅबिलीची प्रोसिजर करू शकतो का जेणेकरून तिथं आपण मुलांना कुठेतरी चांगलं मार्गदर्शन करू.
त्या- त्यासाठी रोजगारसाठी तुम्ही काय करणार?
रोजगारसाठी आपण पाहू कुठेतरी जर सांगितलं का आपण अ, प्रकल्प विभागाकडून आदिवासी वस्त्यांमध्ये काहीतरी आपल्याला जर मिळत असेल सरकारकडून तर आपण ते आपल्याला समाजाला आपण देऊ शकतो आपल्या पर्यायाने, किंवा इतर समाजासाठी बी आपण सरकारकडे मागणी करू शकतो काही तर तुम्ही रोजगार उपलब्ध करून द्यावं आम्हाला.
महिलांच्या सुरक्षेसाठी आणि सक्षमीकरणासाठी काय करणार?
महिलांच्या सुरक्षा सक्षमीकरणासाठी आपण डिपार्टमेंटला सपोर्ट करू शकतो का जेणेकरून का गुन्हेगारी ही नष्ट व्हायला पाहिजे आणि चोवीस घंटा पोलिसांना आपण सांगू शकतो का तुम्ही थोडंसं तुमच्या पद्धतीने गावावर नियंत्रण ठेवा, काही चुकीचे प्रकार घडायला नको.
नाव काय आहे?
परमेश्वर ईश्वर सूर्यवंशी.
तुम्ही कुठल्या प्रभागात राहता?
आम्ही क्रमांक बारा.
अं, तुम्ही रवी भाऊ हे जे बीजेपी कडून उभे आहेत उमेदवार म्हणून, यांनाच का निवडून आणत?
कारण की त्यांचं काम चांगलं आहे, दहा वर्षापासून ते काम करतायत. समाजसेवा असो का बा कुठल्या काय काम असेल ना ते करतायत. हां, सुखादुखात असं आहे.
त्यांना युवा पिढीसाठी काय करतात ते अजून?
युवा पिढीसाठी त्यांचं तर सांगायचं खूपच आहे, पण चांगलंच आहे.
सांगा ना.
हा, तर युवासाठी त्यांचा लय प्रयत्न आहे बा. आपण कधी निवडून आल्यानंतर का आपण या युवा पिढीसाठी का मिस्त्री असतील का ते बेरोजगार असतील, आम्ही त्यांना मग कामधंदा लावून हे करू बा, परिस्थिती सोडू बा.
आपल्या युवा पिढीसाठी ते व्यायामशाळा, शिक्षणाचे लायब्ररी असो.
नमस्कार, मी शांताराम राहुल सोनवणे आणि मी भाजपाचा पहिल्यापासून कट्टर कार्यकर्ता आहे, एक एकनिष्ठ कार्यकर्ता आहे मी. आणि रविभाऊ सोनवणे त्यांच्या त्यांच्यापेक्षा मी जास्त एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, कारण की त्यांचे सामाजिक कामं आणि जे वार्डात जे इतर समाजाला बी आणि समाजाला बी जे घेऊन चालणारे जे एकनिष्ठ एक माणूस आहे, जे आमचे रविदादा सोनवणे, आणि त्यांच्या वतीनंच आम्हाला इथं न्याय मिळू शकतो. इतर समाज इतर उमेदवारांना आम्हाला भरोसा सुद्धा नाही आहे दादा. आणि विषय एक राहिला तरुणांचा, पिढींचा, तर त्यांनी अ, व्यायामशाळा असो किंवा लायब्ररी असो, त्यांनी आम्हाला ते दहा वर्षापासून अ, निवडणूक चालू होती, पण अ, दहा नऊ दहा वर्षापासून कोरोनामध्ये आपले बाद गेले काही वर्षे, त्यामुळे त्यांनी ते आम्हाला त्या पर- वर्षापासून आम्हाला आश्वासन दिले त्यांनी. तर आता ती संधी मिळाली, ती संधीचं आम्हाला सोनं करायचं आहे आणि रविदादा सोन अ, सोनवण्याला प्रचंड मतांनी बहुमतांनी विजय करायचा आहे. आणि जे आमचे जे काही प्रश्न आहेत, आमचे शंभर टक्का नाही तर एकशे एक टक्का आमचे रविदादा आमचे प्रश्न सोडवणार आहे. त्यामुळे आम्ही यंग पिढी आणि जी आम्ही वरिष्ठ पिढी आहे जी आमचं एक जूट झालेलं आहे, आमच्या चौकातला आणि आमच्या एरियातला आणि आमच्या मंडळ मंडळीत बसणारा जो रविदादा सोनवणे तो आमचे काम करेल आणि ते अ, ग- ग्रामपंचायत अ, आपलं स- नगरसेवक अ, नगरपालिका असो, विधानसभा असो, मंत्रालय असो, त्यापर्यंत ते आमच्यासाठी काही बी अ, हे आमची निधी असो ते असो, ते एकदम प्रामाणिकपणे आम्हाला आणू शकता आणि आम्हाला न्याय देऊ शकता. आम्हाला फक्त एवढंच भरोसा आहे रविदादा सोनवणेला आमचा मनापासून पाठिंबा आहे आणि राहणार, याच्या पुढे पण राहणार.
मी रवींद्र शांताराम सोनवणे, प्रभाग नंबर बारा मध्ये बीज भाजपाकडून उमेदवार आहे. मला प्रचंड मताने विजय करा व तुमची सेवेची संधी द्या. मायबापांनो, मला विजय करा. जय भीम.
येणार येणार कोण? रवी दादा शिवाय कोण? रवी दादा आगे बढ़ो, रवी दादा आगे बढ़ो.
कोण म्हणत येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणत येत नाही? कोण म्हणे येत नाही? रवी दादा आगे बढ़ो.